चंद्रपुरात रस्ते अपघात नियंत्रणाबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी आढावा घेऊन जिल्हा रस्ता सुरक्षा समिती तसेच इतर संबंधित विभागाला सूचना दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या या बैठकीला मनपा आयुक्त विपिन पालिवाल, प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील कुंभे उपस्थित होते. शहरातील वरोरा नाका येथे चारही बाजूंनी येणाऱ्या भरधाव वाहनामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गतिरोधक लावून त्याला वारंवार पेंटिंग करणे तसेच सोलर ब्लिंकर आणि प्लास्टिकचे डेलिनेटर्स लावणे, शहरातून जाणाऱ्या मार्गावर वेग नियंत्रण, गतिरोधक, चालकांसाठी सूचना आदी बाबींचे माहितीचे फलक स्पष्टपणे निदर्शनास येईल अशा जागांवर लावावे. शहरातील अनेक चौकात हिरवा सिग्नल संपण्यापूर्वीच दुसऱ्या बाजूचे वाहन चालक गाड्या चालविताना दिसतात. हे अतिशय धोकादायक असून अपघाताची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांनाही वाहतूक नियमांचे पालन करावे. तसेच वाहतूक नियंत्रण व अपघात कमी करण्याबाबत नागरिकांच्या काही सूचना असल्यास त्यांनी जिल्हा रस्ता सुरक्षा समितीकडे सादर कराव्यात, असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केले.